मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर यावर्षी आपल्याला मिळवायचं असेल कापसाचं एकरी 20 क्विंटल उत्पादन, तर कापसाच्या पिकामध्ये अशा पद्धतीनं करा कीटकनाशकाची तिसरी फवारणी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की जर यावर्षी आपल्याला मिळवायचं असेल कापसाचं एकरी 20 क्विंटल उत्पादन, तर कापसाच्या पिकामध्ये आता अशा पद्धतीनं आपण करायला पाहिजे कीटकनाशकाची तिसरी फवारणी. मग कापसाच्या पिकामध्ये कीटकनाशकाची तिसरी फवारणी करत असताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे? कापसाच्या पिकामध्ये कीटकनाशकाची तिसरी फवारणी करत असताना कोणत्या कीटकनाशकाची निवड करायला पाहिजे? कापसाच्या पिकामध्ये कीटकनाशकाची तिसरी फवारणी घेत असताना कोणत्या बुरशीनाशकाचा, कोणत्या टॉनिकचा व सोबतच मित्रांनो कोणत्या विद्राव्य खताचा वापर करायला पाहिजे? आणि अशी कोणती ती योग्य वेळ आहे की ज्या योग्य वेळी आपण कापसाच्या पिकावरती कीटकनाशकाची ही तिसरी फवारणी घेतली तर 100% आपल्याला या वर्षी एकरी 20 क्विंटल उत्पादन कापसाच्या पिकातून मिळवण्याचा मार्ग होईल 100% मोकळा. या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो.
की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आता आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आहे. जर आपणही मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानला असेल तर या ठिकाणी जरूर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला या वर्षी कापसाच्या पिकातून मिळवायचा असेल एकरी 20 क्विंटल उत्पादन, तर कापसाच्या पिकामध्ये अशा पद्धतीनं करा कीटकनाशकाची तिसरी फवारणी. जर या पद्धतीनं आपण कापसाच्या पिकामध्ये कीटकनाशकाची ही तिसरी फवारणी केली तर या ठिकाणी लक्षात घ्या, या कॉम्बिनेशनमुळे भविष्यात एकरी 20 क्विंटल उत्पादन हे कापसाच्या पिकातून मिळवण्याचा मार्ग आपला होईल या ठिकाणी खुला. तर अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, कापसाच्या पिकामध्ये तिसरी फवारणी जी कीटकनाशकाची आहे ही फवारणी कधी घ्यायला पाहिजे, याच्यामध्ये कोणत्या कीटकनाशकाचा, कोणत्या बुरशीनाशकाचा, कोणत्या टॉनिकचा आणि कोणत्या विद्राव्य खताचा वापर करायचा, त्याचं प्रमाण काय असणार आहे हे सगळं तुम्हाला सांगतो मित्रांनो, की ज्यामुळे यावर्षी तिसरी फवारणी योग्य वेळी होऊन मित्रांनो कापसाचं विक्रमी उत्पादन मिळवण्याचा या ठिकाणी मार्ग होईल 100% मोकळा. तर बघा मित्रांनो, कापसाच्या पिकामध्ये तिसरी फवारणी कधी करावी? ज्या वेळेस आपलं कापसाचं पीक हे 50 ते 55 दिवसाच्या दरम्यान आहे, म्हणजे 50 दिवसाच्या वरी, ज्या वेळेस आपल्या कापसाच्या पिकाला फुलं लागायला सुरू झाले आहेत, पाते लागत आहेत, पात्याचं फुलात काही प्रमाणात रूपांतरण होत आहे, अशा परिस्थितीमध्ये हीच ती योग्य वेळ ज्यावेळी आपल्याला कापसाच्या पिकामध्ये तिसरी फवारणी घ्यायची आहे. मग कापसाच्या पिकामध्ये तिसरी फवारणी घेत असताना कोणत्या कीटकनाशकाचा वापर करायला पाहिजे ते प्रथम बघा. तर बघा मित्रांनो, या परिस्थितीमध्ये कापसाच्या पिकामध्ये जास्त करून मावा, तुडतुडे व पांढरी माशी या ठिकाणी मोठी समस्या आहे मित्रांनो. मग या समस्येचं सोल्युशन करण्यासाठी वेगवेगळ्या कीटकनाशकाचा नाही तर ऑल इन वन असणाऱ्या कीटकनाशकाचा वापर करायचा, ज्यामध्ये मित्रांनो मी पहिलं ऑप्शन सुचवतो तुम्हाला अपाचे.
होय मित्रांनो, अपाचे नावाचं जे कीटकनाशक आहे मित्रांनो, या कीटकनाशकामुळे मावा, तुडतुडे, पांढरी माशी व इतर असणाऱ्या किडी सुद्धा आपल्याला कंट्रोल करता येऊ शकतात. म्हणून पहिला ऑप्शन अपाचे. जर अपाचे आपल्याला मिळत नसेल तर बायर कंपनीचं रिझल्ट आपण वापरू शकतात. बायर कंपनीचं रिझल्ट आपल्याला मिळालं नाही तर मित्रांनो आपण तिसरं ऑप्शन म्हणून बेस्ट ॲग्रो कंपनीचं रॉनफिन सुद्धा वापरू शकतात. 15 लिटरला 25 ml घ्यायचं. जर हे नाही मिळालं तर चौथं ऑप्शन आहे मित्रांनो सॅपर नावाचं औषध 15 लिटरला 20 ग्रॅम घ्यायचं, याचा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. जर ही चारही औषधं मिळाले नाही तर पाचवा ऑप्शन म्हणून आपण उलाला हे कीटकनाशक या ठिकाणी वापरू शकतो. या पाच पैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा वापर या ठिकाणी करा आणि मित्रांनो आपल्या पिकावरील मावा, तुडतुडे, पांढरी माशी व इतर किडींचा नायनाट करा. लक्षात घ्या, जर आपण फवारणी करत असताना अमावस्या अलीकडे पलीकडे असेल तर अमावस्येच्या 2 दिवस अगोदर, नाहीतर अमावस्येच्या 2 दिवस नंतर जर कीटकनाशकाची फवारणी केली तर 90% कीड आपण तिथंच संपवू शकतो. हे पहिलं ऑप्शन. त्यानंतर दुसऱ्या ऑप्शनचा विचार केला मित्रांनो, ऑप्शन दुसरं नाही ते पहिलं झालं मित्रांनो कीटकनाशकाचा. आता बुरशीनाशक. बुरशीनाशकाचा वापर करत असताना लक्षात घ्या मित्रांनो, कोणतं बुरशीनाशक वापरायचं तर तुम्हाला सांगतो वन अँड ओनली साफ हे बुरशीनाशक वापरायचं, कारण या झिंकचं प्रमाण जास्त आहे. साफचं प्रमाण 15 लिटरला 30 ग्रॅम घ्या मित्रांनो, कारण इथून पुढे पाऊस मोठ्या प्रमाणात आहे ना, आपले कापसाचे झाडं वांबळण्याची शक्यता असते, म्हणून मित्रांनो त्याला बुरशी लागू नये म्हणून इथून पुढे प्रत्येक फवारणीत बुरशीनाशकाचा वापर 100% क्रमप्राप्त आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. त्यानंतर मित्रांनो तिसरा महत्त्वाचा मुद्दा, कोणतं टॉनिक वापरावं तर बघा मित्रांनो आपल्या कापसाच्या वाढीसाठी जे टॉनिक महत्त्वाचं ते वापरा चांगल्या क्वालिटीच्या कंपनीत, जसं की टाटा बहार वापरू शकतात, बायोविटा हे वापरू शकतात, नाहीतर इतर काय असतील ना बोम फ्लावर वगैरे, तर याही तुम्ही त्या ठिकाणी असणाऱ्या ज्या काही मित्रांनो टॉनिक आहे जे जबरदस्त आहेत क्वालिटी, 5-50 रुपये एक्स्ट्रा गेले तर काही प्रॉब्लेम नाही, याच मित्रांनो आपण टॉनिकचा वापर करायला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो चौथा टॉपिक आहे या ठिकाणी विद्राव्य खताचा वापर. विद्राव्य खताचा वापर करत असताना ही स्टेज आहे पाते लागण्याची, ही स्टेज आहे पात्यातून फुलं बनण्याची. अशा परिस्थितीमध्ये फ्लावरिंगच्या या स्टेजमध्ये आपल्या कापसाच्या पिकाला फॉस्फरसची आवश्यकता असते, ही पूर्तता करण्यासाठी आपल्याला कापसाच्या पिकामध्ये तिसऱ्या फवारणीमध्ये 100% मित्रांनो या ठिकाणी 12-61-0-0 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. याच्यामध्ये 12% नायट्रोजन आहे मित्रांनो, ज्यामुळे आपल्या कापसाच्या पिकाची उरली सुरली वाढ कंप्लीट होऊन जाईल आणि 61% फॉस्फरस हे जास्तीत जास्त पाते लागायला, पात्याचं फुलात रूपांतर व्हायला आणि पाते आणि फुल यांची जी गळती रोखायला कामाला येऊन जाईल.
तर मित्रांनो, या पद्धतीनं आपल्याला काय करायचं या ठिकाणी या विद्राव्य खताचा वापर करायचा. 12-61-00 15 लिटरच्या पंपाला 100 ग्रॅम, बस हे आता या ठिकाणी कॉम्बिनेशन वापरायचं. हे कीटकनाशक 5 पैकी कोणते वापरा, एक बुरशीनाशक, एक टॉनिक. आणि मित्रांनो 12-61-00 या विद्राव्य खताचा वापर केला तर तुम्हाला 100% सांगतो मित्रांनो, यावर्षी तिसरी ही जी फवारणी आहे तुम्हाला ही अमावस्येच्या 2-3 दिवसाच्या अलीकडे अथवा पलीकडे जर झाली आणि ही जर फवारणी साधली तर तुमच्या कापसाच्या पिकावर ज्या काही त्या ठिकाणी अडचणी येतात त्या सगळ्या संपवू शकतात. पण याच्यातील एकही गोष्ट कमी करू नका, एकही गोष्ट वाढू नका. ह्या चारचं कॉम्बिनेशन 100% तिसऱ्या फवारणीत वापरा मित्रांनो, ज्यामुळे कापसाच्या पिकातील कीड दूर होईल, कापसाच्या पिकाची वाढ चांगली होईल, जास्तीत जास्त पाते आणि फुलं त्याला लागतील व भविष्यामध्ये तुमचं एकरी 20 क्विंटल कापसाचं उत्पादन कमवण्याचं स्वप्न पूर्ण होऊन जाईल. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती, हा होता संपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.